प्रदर्शन खेळाडूंनी दाखवलेले आहे. पहिल्यांदा हा महोत्सव आपण सुरू केला. मध्ये 10 वर्षापूर्वी 2 वर्ष आपला महोत्सव झाला होता, परंतु त्यावेळेस असंच काहीतरी पावसाळी वातावरण होतं, काही कारण झालं त्यामुळं हा महोत्सव खंडित झालेला आहे. निमित्त जरी वाढदिवसाचं असलं तरी महोत्सव महत्त्वाचा असतोच. आत्ताच व्यासपीठावर मला बाबूशेठ भंडारी असं म्हणाले की या मतदारसंघात जेवढ्या शाळा आहेत त्या सर्वांना या महोत्सवामध्ये सहभागी करून घ्या. मी त्यांना म्हणालो, आपल्या संस्थेच्या महोत्सवाला 3 दिवस लागते, सगळे जर सहभागी केले तर दिवस वाढतील. परंतु अशी एक सूचना आलेली आहे, कबड्डी आणि खो खोचे सामने रात्री लाईटमध्ये खेळायचे आणि वेळ वाचवायचा. तर पुढच्या वर्षी कबड्डी, खो खो आणि काही खेळ हे दिवस पुरला नाही तर रात्री उजेडामध्ये, लाईटच्या उजेडामध्ये होतील आणि सर्व खेळाडूंना त्याचा अनुभव घेता येईल. तुम्हाला माहिती आहे, टीव्हीवर आपण पाहतो आंतरराष्ट्रीय क्रिकेटचे सामने, WW कुस्तीचे सामने, प्रो कबड्डीचे सामने लाईटमध्ये रात्री होतात. तर आपल्या सुद्धा पुढच्या वर्षापासून दिवस आणि रात्र म्हणजे रात्री सुद्धा लाईटमध्ये सामने होतील. तुम्हाला ते जिंकायचे. पुढच्या वर्षी कोणता संघ जिंकेल हे त्याच्या प्रॅक्टिसवर अवलंबून आहे. आता यावर्षी तुम्ही आपापल्या शाळेत गेल्यानंतर 4-6 महिने परीक्षेचा कालावधी जर सोडला तर मुलं असो मुली असो थोडा आपापल्या ग्राउंडवर सराव करा, सगळ्या खेळामध्ये प्रावीण्य मिळवा. तुम्हाला माहिती आहे, पोलीसमध्ये भरती व्हायचं असेल तर खेळावं लागतं, रनिंग करावं लागतं, मिलिटरीत जायचं असेल तर रनिंग करावं लागतं आणि MPSCच्या परीक्षा असली तिथं बी म्हणतात त्याची उंची किती आहे, वजन किती आहे, ह्या सर्व गोष्टीसाठी खेळ फार आवश्यक असतो. खेळामध्ये जीवनामध्ये आपल्याला काहीतरी करता येतं. तुमचं सर्वांचं वय हे भावी खेळाडू, भावी पोलीस अधिकारी, भावी तहसीलदार, भावी मिलिटरीचे कॅप्टन असं तुम्ही होऊ शकता. आणि त्यासाठी खेळाची कास धरावी, अभ्यासाची सुद्धा कास धरावी. आजच टीव्हीवर सकाळी मी पाहिलं, कुबाचा एक पैलवान जो असाच खेडेगावात राहत होता आणि त्याच्या घरी कोंबड्या शेळ्या होत्या, शेळीचं दूध प्यायचा आणि हळूहळू रनिंग करायला सुरुवात केली, कुस्ती खेळायला सुरुवात केली. त्यांनी 5 वेळा ऑलिम्पिकचं गोल्ड मेडल मिळवलं. आता तो स्वतःच्या विमानात फिरतो, त्याच्या मालकीचं विमान आहे. एवढी संपत्ती त्याला खेळामुळे मिळालेली आहे. आपला सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये जरी असला तर तो एवढा श्रीमंत आहे की भारतातल्या श्रीमंताच्या यादीत त्याचं नाव आहे. आपण सुद्धा आपापल्या पातळीवर जर खेळलो आणि आपण नॅशनल प्लेअर झालो. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, अविनाश साबळे हे आष्टी तालुक्यातला मांडवा गावचा आहे आणि त्याचे आई वडील ईट भट्टीवर कामाला, ईट भट्टीवर आज शाळेत जायचा. चार किती गरिबी, घरी जमीन नाही, काही नाही, गायरानामध्ये थोडीशी 2 एकर जमीन, पण हा मुलगा कष्टाने एवढा पुढे गेला की आता तो भारताचा खेळाडू आहे. त्याला ट्रेनिंगसाठी रिलायन्स कंपनीने 2 लाख रुपये महिन्याचा कोर्स दिलेला आहे आणि अनेक प्रकारचा आहार दिला आहे, खुराक दिलेला आहे. खेळामुळं हा अविनाश साबळे देशात त्याचं नाव झालं, आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं पण नाव झालेलं आहे. तसं तुमच्यात कोणीतरी अविनाश साबळे निर्माण व्हावा अशी माझी भावना आहे. कोणीतरी राहुल आवारे व्हावा, कोणीतरी व्यासपीठावर सईद चाऊशे महाराष्ट्र केसरी झाला. राहुल आवारे हा सुद्धा सामान्य कुटुंबातला मुलगा, त्याला आम्ही त्या काळात वर्गणी करून पैलवानगीसाठी दिली होती. सईद भाईला पण मदत झाली होती आणि असे अनेक खेळाडूंना वेळोवेळी खूप मदत आपण केलेली आहे. तुम्हा सर्वांना मला हेच सांगायचं आहे, या निमित्ताने तुम्ही अभ्यास जरूर करा, खेळाकडे लक्ष द्या. काही काही मुलं मुली मी पाहतो अगदीच माझ्या अंगठ्या एवढेच हात पाहिजे. थोडंसं घरच्यांना, घरी पालक या ठिकाणी नाही, पण तुम्ही पालकांना सांगा किमान सकाळी दूध प्रत्येकाने घ्यायचं, आहार थोडा जास्त घ्यायचा, आपापल्या आपत्तीप्रमाणे थोडा आहार वाढवा, अंडी खा, केळी खा, त्यामुळे बुद्धी पण तेज चालते आणि माणूस हुशार होतो. तुम्हाला खेळाबरोबर हुशार सुद्धा व्हायचे, त्यासाठी तुम्ही खूप आहार वाढवा, व्यायाम करा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आता मी लांबलेलं भाषण थांबवतो. खेळत राहणं हे महत्वाचं आहे, तुम्ही खेळत राहा अशा प्रकारची भावना व्यक्त करतो.